लय भारी, म्हणजे शब्द कमी पडतील सांगाक, कारण जसा लारा तू म्हटलंस तसा वर्षभर आम्ही बाकीच्यांची मापा काढीत असतो, आज आमची कोणाक तरी मापा काढण्याची संधी मिळाली.
तो बघून घ्या का पावसात जाता.
नमस्कार, तात्या माझा नाव, कोकणातला मालवण ह्या माझा गाव. तर गुड मॉर्निंग क्रिकेट क्लब आयोजित पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा दुसरो आणि तिसरो दिवस ह्यो मी ब्लॉग घेऊन येतो तुमच्याकडे. त्या 2 दिवसात मान्यवर, काही मान्यवर येतले आहेत, तर काही आपले सिंधुदुर्ग जिल्ह्यातले नामवंत समालोचक येतले आहेत. तर ते सगळे मी व्हिडिओ तुमका माझ्या ब्लॉगमधून घेऊन येतोय. तर ह्यो जो नवीन माझो ब्लॉग असा तो सगळ्यांनी बघा, आवर्जून बघा आणि पावसाळी क्रिकेटमध्ये काय मजा असता ती बघा. माझ्याबरोबर सोबत राहा आणि ह्यो व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद. Man of the match.
पावसाची गोडी घ्यायला काढू आता.
स्टॉपवरती षटक कोण टाकणार आहे हे देखील पाहावं लागेल. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न कव्हरच्या क्षेत्रात, क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव निश्चित रूपाने, दुसऱ्या धावेचा प्रयत्न ते पुन्हा आपल्या गावाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळतात. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, प्रयत्न.
आणि आजच्या दिवसात तुमका कॉमेंटेटर सिंधुदुर्ग संघ दिसतलो. गाव जवान घेऊन इले हत सगळा, म्हणजे खेळाक. आज तुमका कॉमेंटेटर सगळे दिसतले, हे नावाजलेले कॉमेंटेटर आहेत सगळे. आज त्यांची तुमका मॅच बघूक गावतली.
कॉमेंट्री इलेव्हन संघाची खास या ठिकाणी वैशिष्ट्य दिसतंय की मैदानातून
एका म्हणतात शिस्त. ज्यावेळी आपण लोकांका शिस्त सांगतो कॉमेंट्री करताना, तो आपण पाळूचो लागता, ह्या तुम्ही दाखवून दिलास.
चौधरी, श्याम वाकर, प्रदीप देवलकर, रोहन कदम, महेश.
शांबा, एकदा बॅट दाखव.
आणि कॉमेंट्री इलेव्हन संघातर्फे जोडी मैदानात.
शाबास.
डावखुरा फलंदाज समीर याला गोलंदाजी टाकण्यासाठी सज्ज होतोय.
इनिंगची सुरुवात होते. पहिला चेंडू आखून टाकला, चेंडू पुरेपूर फायदा घेऊन चेंडू बराच काळ हवेत झेल घेण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षकाचा फसतोय आणि चेंडू. आणि अशा तऱ्हेने गुड मॉर्निंग क्रिकेट क्लब पावसाळी क्रिकेट स्पर्धेमध्ये सन्माननीय आमदार वैभवजी नाईक यांचं या स्पर्धेमध्ये आगमन होत आहे. पुन्हा एकदा एकेरी डाव. सनी षटकातील पुढे चेंडू आखून टाकला, चेंडू मोठा फटका खेळला जातोय आणि या षटकाराला स्वागत होतंय. मात्र या ठिकाणी चौकार निघतोय समीर याच्या बॅट मधनं आणि या चौकाराने स्वागत होतोय ते आमच्या आमदार साहेबांचं या ठिकाणी सन्माननीय आमदार वैभवजी नाईक. आज या स्पर्धेत या ठिकाणी नसरणारे खेळाडू कामाख्या संघ फलंदाजी करतोय, 41 धावांचा पाठलाग करतोय. 16 धावा धावफलकावरती, तिसरं षटक प्रगतीपथावर. षटकातील या सामन्यात विजय प्राप्त. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू, श्यामकर पुन्हा एकदा बॉलचा समाचार घेतात. या चेंडूवरती मात्र एक धाव निघते. एका धावेवरती समाधान मानताय संघ सहकारी फलंदाज.
हडकर यांचा या इनिंगमधील हा दुसरा षटकार.
आजपर्यंत सिंधुदुर्गात एवढे टूर्नामेंट झाले, पण एवढे कॉमेंटेटर कधी बघितलास? ह्या फक्त गुड मॉर्निंग मध्येच होऊ शकता.
बरोबर.
गुड मॉर्निंग क्लबच या करू शकता.
Thank you, good morning.
आणि हे आमचे श्याम वाकर घडवून आणू शकतात गुड मॉर्निंगचे सदस्य. आणि या सगळ्या कॉमेंटेटरांका माझ्याकडनं शुभेच्छा तात्यांचा मालवण या युट्यूब चॅनलकडून.
सौरभ आपला पुढचा चेंडू घेऊन गुणेश यांना संघाची धावसंख्या आहे ती 20.
सगळ्यांनी तात्यांचा मालवण युट्यूब चॅनल सर्च करा, सबस्क्राईब करा आणि मग यो व्हिडिओ बघा.
या षटकातील शेवटचा चेंडू.
<laughs> आणि भूषण आपल्या टीमला सपोर्ट करताना किती काढून दिले भूषण?
काय नाही याऊचा.
6 में 7.
आणि कमलेश आपल्या टीमला सपोर्ट करताना वेडा.
तीनच तीनच, बाकी पुढे येऊचच ना. चल्ला.
आ देखिए जरा किसमें कितना है दम, जम के रखना कदम. यहाँ पे साथी नहीं आमने सामने कट्टर विरोधी, दो टीमें, दो प्रतिस्पर्धी टीमें. खूबसूरत गेंद, बवंडर किया था. तीन गेंदों का खेल बाकी होगा और 7 और रनों की दरकार होगी. मेरा
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समालोचनाचं एक वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्यपूर्ण समालोचन करणारी ही समालोचकांची मांदियाळी आज या गुड मॉर्निंग क्रिकेट क्लबच्या पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तानं इथं या बोर्डिंग मैदानामध्ये उपस्थित झालेले आहे. त्यामुळे आमचं हे कर्तव्य ठरतं की या सगळ्या दिग्गज समालोचकांचा एक छोटेखानी सत्कार आमच्या गुड मॉर्निंग क्रिकेट क्लबच्या वतीनं करण्याचं सौभाग्य आम्हाला लाभलेलं आहे आणि सौभाग्य जुळवून आणलेलं आहे ते आमचे संघ सहकारी, गुड मॉर्निंगचे सदस्य आणि आंबेरी गावचे सरपंच श्यामजी वाकर यांनी. त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम मनपूर्वक आभार आणि खूप खूप अभिनंदन. हा योग जुळवून आणल्याबद्दल गुलाब पुष्प देऊन सर्वप्रथम श्याम वाकर यांचा सत्कार करावा.
सगळ्या समालोचकांचो गुलाब पुष्प देऊन सत्कार केलो.
धन्यवाद. देव बरा करो गाववाल्यानो. खरोखरच तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार असत की आमका सगळ्याच आमका कॉमेंटेटरांका तुम्ही एकत्र येण्याची संधी दिली, कारण मे महिन्यापर्यंत बरोच मोठो सीझन असता, खेळण्याची इच्छा आमका सगळ्यांका असता, पण वेळेचा गणित जुळून येत नसता. त्यामुळे कोण मालवणाच्या ग्राउंडवर, कोण गोव्याच्या ग्राउंडवर, कोण सगळे रत्नागिरीच्या ग्राउंडवर. पण गुड मॉर्निंग क्रिकेट क्लबचे मनपूर्वक आभार असत की तुम्ही आमका सगळ्यांका एकत्र येण्याची संधी दिलात आणि ह्या मैदानावर, ज्या मालवण बोर्डिंग मैदानात सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नाही तर कोकणचा लॉर्ड्स म्हटलं जाता आणि या मैदानावर खेळणं बऱ्याच जणांचं स्वप्न असता आणि आज आमचा सगळ्या कॉमेंटेटरचा स्वप्न गुड मॉर्निंग क्रिकेट क्लबमुळे साकार झाला. एकदा आमच्या सगळ्यांच्या वतीन गुड मॉर्निंग क्रिकेट क्लबसाठी मनपूर्वक टाळी तर असत आणि गुड मॉर्निंगच्या सगळ्या सदस्यांचे मनपूर्वक आभार. तुमच्या सगळ्यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि तुमच्या सगळ्यांच्या कामाधंद्यासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा कॉमेंटेटर्स असोसिएशन कडसून मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. देव बरा करो गाववाल्यानो.
तर आज good morning cricket club Malvan rubber ball पावसाळी स्पर्धा भरवली होती आम्ही. अजून चालू असा स्पर्धा ही. आणि आज योगायोग असो की हे सिंधुदुर्गातले सगळे अव्वल दर्जाचे कॉमेंटेटर कधी आजपर्यंत कोणाक बघूक गावले नसतले, ते आता तुमका बघूक गावतत. आणि ह्यांची एक आज आम्ही मॅच ठेवलो. हे वर्षभर हे आमका सांगित असतात की तुम्ही असे खेळतात, तसे खेळतात, पण आज हे स्वतः खेळले आणि स्वतः खेळान अनुभवल्यानी एक पावसाळी स्पर्धा. तर तुमका कशी वाटली आमची गुड मॉर्निंगची पावसाळी स्पर्धा?
लय भारी.
लय भारी.
लय भारी म्हणजे शब्द कमी पडतील सांगाक, कारण जसा लारा तू म्हटलंस तसा वर्षभर आम्ही बाकीच्यांची मापा काढीत असतो, आज आमची कोणाक तरी मापा काढण्याची संधी मिळाली वाटलं जरा. आणि खरोखरच क्रिकेट आता आम्ही मनापासून सांगतो की बाहेर बसून कॉमेंट्री करणं खूप सोप्या, मैदानात जाऊन क्रिकेट खेळणं खरोखरच कठीण गोष्ट आहे. पण आमची सुद्धा खूप इच्छा असते क्रिकेट खेळण्याची, पण वेळ ॲडजस्ट होणार नाही किंवा कोणाक तरी शब्द दिलो असता. आज जे बघतात म्हणजे सगळेच आमचे नावाजलेले समालोचक असत, बऱ्याच ठिकाणी त्यांना बोलवणं केलं जातं. त्यामुळे मे महिन्यापर्यंत आम्ही एकत्र येणं शक्य नाही, पण या जुलै महिन्यात आमका मालवण बोर्डिंग ग्राउंडवर एकत्र येण्याची संधी मिळाली. गुड मॉर्निंगचे आभार असत आणि खास करून आमचे मित्रवर्य म्हणजे आमच्या लाराचो जो तात्यांचो मालवण जो यूट्यूब चॅनल असा, लाराचो प्रयत्न असता की कोकणातले मालवणातले चालीरीती, गोष्टी, गुणधर्म, काहीतरी वेगळ्या गोष्टी जगाच्या समोर आणूचे. आणि आज लारा तुझे आभार, तुझ्या चॅनलवर आम्ही सगळे हे दिग्गज समालोचक सगळे एकत्र येले. गुड मॉर्निंग प्रमाणे तुझे सुद्धा मनपूर्वक आभार असत. आमचे अध्यक्ष असत श्याम वाक्कर. श्याम, तुम्ही सुद्धा काहीतरी सांगा जरा.
सगळ्यात आधी गुड मॉर्निंग क्लबचे आभार, ज्यांनी एक गाव एक संघ अशी स्पर्धा असताना सुद्धा आम्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व समालोचकांना एकत्र एक टीम बनवून त्यांना खेळण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्ही खरोखर गुड मॉर्निंग क्रिकेट क्लबचे आभारी आहोत. मी पण त्याचा एक सदस्य आहे आणि गेली की 5 ते 6 वर्ष त्यांच्यासोबत मी असतो. त्यांच्यासोबत खूप नेहमी एन्जॉय करत असतो. आज ही स्पर्धा आमच्या सहकाऱ्यांसोबत, हा देखील माझा एक परिवार आहे, समालोचक हा माझा एक परिवार आहे आणि या परिवारातील सर्व सदस्यांना घेऊन गुड मॉर्निंग क्रिकेट क्लबची ही स्पर्धा आपण आनंदात साजरी करावी या उद्देशाने आज या सर्वांना इथे बोलवलं. आधी माझ्या विनंतीला मान देऊन हे जे सर्व दोडामार्ग, सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ला, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून हे सर्व जे आमचे समालोचक आले त्याबद्दल त्या सर्व समालोचकांचे मी आधी मनापासून आभारी आहे. आणि तात्यांचं मालवण हे जे यूट्यूब चॅनल आहे ते तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर तुम्हाला अशा बऱ्याच गोष्टी अजूनही अनुभवायला मिळतील, पाहायला मिळतील. त्यामुळे तात्यांचं मालवण हे चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.
तर आज आमच्या स्पर्धेक सगळे समालोचक गेले आहेत एकदम, यांच्यानी एक मॅच खेळली आणि आपला मनोगत पण दिल्याने. तर मी अमोल सरांका विचारीन की गुड मॉर्निंग संघाचा ह्या जा आयोजन आहे, तर कसा वाटला तुमका?
गुड मॉर्निंग क्लबच्या वतीने पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा अतिशय सुंदर आयोजित केली गेली आणि आम्हाला या स्पर्धेचा घटक होण्याची जी संधी गुड मॉर्निंग क्रिकेट क्लबने दिली त्याबद्दल सर्वप्रथम आम्ही गुड मॉर्निंग क्रिकेट क्लबचे सिंधुदुर्ग समालोचक कमिटीच्या वतीने मनापासून आभार मानतो, कारण इतके समालोचक एकत्र येण्याची मला वाटतं महाराष्ट्रातली ही पहिलीच वेळ असेल आणि याचा बहुमान गुड मॉर्निंग क्रिकेट क्लबला जातो. आणि निश्चितपणे तुम्ही तात्यांचं मालवण यूट्यूब चॅनलवरती हे सगळे सामने आणि आमची सगळी समालोचक कमिटीची टीम ऐकतात, पाहतात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार आहेत. तर तुम्ही नक्की तात्यांचं मालवण यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हे चॅनल तुम्ही शेअर करा. या चॅनलवरती तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या इत्यंभूत घटना आणि ताज्या माहिती या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे पण आमचे मित्र असत. कसा वाटला सागर?
खूप छान वाटलं बोर्डिंग ग्राउंडवरती येऊन, कारण मगाशी बोलताना बादल सर म्हणाले होते की अख्ख्या कोकणचं लॉर्ड्स मैदान म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आणि अशा दिग्गज मैदानावरती म्हणजे टेनिस बॉल क्रिकेटचे अनुभवी खेळाडू, मातब्बर खेळाडू खेळून गेले. त्याच ग्राउंडवरती जेव्हा क्रिकेटचा हंगाम सुरू असतो त्यावेळी आम्ही कुठे ना कुठेतरी कॉमेंट्रीमध्ये व्यस्त असतो, आम्हाला भेटता येत नाही. पण ही एक सुवर्ण संधी दिली गुड मॉर्निंग क्रिकेट क्लबने आम्हाला एकत्र खेळण्याची. जसं बाकीच्या आमच्या दिग्गज समालोचकांनी सांगितलं तसं मीही सांगतो, तात्यांचं मालवण या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अमोल जामदाडे सर म्हणाले तशाच ताज्या ताज्या घडामोडी तुम्हाला ऐकायला मिळतील. शुभेच्छा.
आणि लक्षात ठेवा, अगला स्टेशन देवली. देवलीमध्ये परत पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा होतली श्याम वाक्कर यांच्या आणि प्रदीप देऊलकर यांच्या गावामध्ये. थंयसर सुद्धा नक्की भेटया. परत एकदा माझ्या वतीन तुमका सगळ्यांका आग्रहाचा सांगणं असा, Tatyancha Malvan ह्यो यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
अगला स्टेशन देवली.
टोटल 8 संघ क्वार्टरी गेलेले आहेत. Kudal, Wayri warriors, Nurvi sports Chendvan, Yesuaka Parole, MSRT Tulas, Mahapurush Devli, Sai sports Hadi आणि आचरा.
आचरा. थांब थांब थांब. असे हे 8 चिठ्ठी केलेत आणि आता आम्ही उपांत्य फेरीसाठी ड्रॉ टाकतो.
1, 2, 3, 4, 5,
6, पीटरकडे 7 आणि दादांकडे आता 8.
6,
8 चिठ्ठी झालेले असत. स्वतः नितीन वाळके हे चिठ्ठी बनवतात. गुड मॉर्निंगचे सर्वे सर्वा.
चार चार संघांचे 2 गट आपण करतलो.
एक
अ गट आणि ब गट. पहिली चिठ्ठी उचलात ती अ गटात जायत, दुसरी चिठ्ठी उचलात ती ब गटात जायत, अशा क्रमान पुढचे सगळे येतले.
आणि हे आता चिठ्ठी उडवतो आम्ही. आज तो तिसरा दिवस असा, उद्याचो फायनल दिवस असा. आज आम्ही चिठ्ठी उडवतो होतो. आता हजर असत स्वतः आमचे सर्वे सर्व गुड मॉर्निंगचे वाळके साहेब, रिजवान आणि सदस्य असत. त्याबरोबर हडी संघाचो कर्णधार असा, चेंदवण संघाचो कर्णधार हा. स्वतः मी वायरी संघाच्या बाजून मी असे. आणि आता सध्या 3 संघाचे तरी
असंच चेंदवण असत ना,
हडीचो असा, त्यांच्या पुढ्यात ह्यो लॉस टाकलो जाता.
पुन्हा एकदा सांगतोय, पहिली चिठ्ठी अ गटाची, दुसरी चिठ्ठी ब गटाची, अशा क्रमान विभागणी होतली.
पहिला आता नाव घेते अ गटात.
थांब थांब थांब. कुडाळ.
ब गटात घे, ब गटात घे.
येसू आका परोळे.
आता परत उचलतो तो अ गटात.
लहान पोरगा.
अ गटात.
आचरे.
अकडे दाखवा.
आचरे.
हा.
साई स्पोर्ट्स हडी.
साई स्पोर्ट्स हडी ना?
साई स्पोर्ट्स हडी.
गडबड नको.
नाही गडबड नको. महापुरुष देवली. थांब थांब थांब.
महापुरुष
देवली अगट.
महापुरुष देवली. चार झाले.
नाही, तो ह्या करता. हा, दे. ब गटाची चिठ्ठी, नुरवी स्पोर्ट चेंदवण. होय होय.
शिंदे.
काढलंय काढलंय काढलंय. वायरी वॉरियर्स अ गट. आणि आता काय ते शेवटीच असा, त्यामुळे तो काय विषय नाही. MSRTC, MSR.
हे असे अ गट आणि ब गट केलेले असत. अ गटात कुडाळ, आचरा, महापुरुष आणि वायरी टीम इलेली आहे. तर ब गटात येचुआका परोळे, साई स्पोर्ट्स हडी, नुरवी स्पोर्ट्स चेंदवण आणि MSRT तुळस असे दोन गट झालेले असत.
आता थांब.
हा.
अ गटाचा पहिला सामना उद्या सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी सुरू होईल. महापुरुष देवली विरुद्ध वायरी वॉरियर्स हा पहिला सामना होईल. त्यानंतर दुसरा सामना होईल तो ब गटाचा सामना, येसू आका परुळे विरुद्ध साई स्पोर्ट्स हडी. तो सामना सुरू होईल सकाळी 10 वाजून 40 मिनिटांनी. तिसरा सामना आहे तो कुडाळ विरुद्ध आचरे. हा सामना 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होईल. आणि चौथा सामना आहे तो नुरवी स्पोर्ट चेंदवण विरुद्ध MSRT तुळस. हा सामना 12 वाजून 30 मिनिटांनी होईल. असे हे उपांत्य फेरीचे म्हणजे क्वार्टर फायनलचे सामने होतील. त्यानंतर गट क्रमांक अ ची सेमीफायनल होईल, म्हणजे उपांत्य फेरी होईल ती दुपारी 1 वाजून 25 मिनिटांनी. आणि गट ब ची सेमीफायनल होईल ती 2 वाजून 20 मिनिटांनी. हे दोन सामने आणि शेवटचा सामना, अंतिम महाअंतिम सामना हा सायंकाळी 4 वाजता सुरू होईल. सर्व संघांना विनंती आहे की त्यांनी वेळेत उपस्थित राहून आतापर्यंत सहकार्य केलं तसं सहकार्य करूया आणि स्पर्धेचा आनंद लुटूया.
स्पर्धा संपन्न करूया. तर कालचो दिवस आणि आजचो दिवस म्हणजे 2 दिवसाचो व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. तर आताच आम्ही क्वार्टर फायनलचे लॉस टाकलं आणि उद्या सामनो माझ्या मते देवली आणि वायरी असो सामनो असा, तो सामनो सगळ्यांनी बघू घ्यावा. आणि ह्यो जर व्हिडिओ तुमका आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर कोणी चॅनल आमचं सबस्क्राईब करू नसाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. देव माझा.
देव बरा करो. आपलो तात्या.